नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी कोल्हापूरचा प्रसिद्ध असा मसाला टोस्ट बनवत आहे. तर त्यासाठी बेसन घेतले, बेसन हे चाळून घेतलेलं आहे आणि मग आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेत आहे. यानंतर यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. तर इथे मी लाल मिरची पावडर घेत आहे, कारण कांदा लसूण मसाला माझ्याकडे नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो टाका, छान चव येते. तर यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला, आता हे सर्व मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. आता तुम्ही या ठिकाणी चाट मसाला वगैरे पण टाकू शकता. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून चांगलं भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं, जसं आपण बटाटे वड्याचं करतो त्यापेक्षा थोडं जास्त घट्ट करायचं आहे आपल्याला, एवढं पातळ करायचं नाही आहे. त्यामुळे एकदाच पाणी नका टाकू. आता यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी टाकते, कमी पडले म्हणून. आता बघा हे छान आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कुठलीही गुठळी राहता कामा नये. बघा असं छान हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे परत एकदा आपण चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून झालेलं आहे बघा. आता तुम्हाला मी दाखवते बघा चमच्यानी, हे पहा खूप पातळ करायचं नाही आहे, असं घट्ट राहू द्यायचं आहे. तर पीठ हे आपलं झालेलं आहे मिक्स करून. आता इथे मी ब्रेड घेतले, तर हे 6 आहेत. आता याच्या मधोमध आपण कापून घ्यायचे, पाहू शकता. आता हे आपण आहे ना असं 2 घ्यायचे, एकच नाही घ्यायचं, 2 घ्यायचे, तेव्हा ते मस्त असा तो फुललेला येतं ते. आता मी एक तुकडा घेते याच्यातला, 2 जॉईंट घ्यायचे आहेत आपल्याला. आणि याला आपण हे पीठ आहे ना हे चमच्याने असं लावून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट पिठामधनं हे केलं तरी चालेल, मग ते 2 आहेत ना सुटून जातात, म्हणून एका हाताने आपल्याला पकडून ठेवायला लागते, म्हणून मी चमच्याने लावत आहे. तर बघा अशा पद्धतीने चमच्याने सर्व बाजूने आपल्याला छान लावून घ्यायचे. आता मी एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस बारीक करून.
तर बघा, असं चमच्याने मी हे सर्व बाजूनी छान असं लावून घेतलेलं आहे. आता डायरेक्ट आपण कढईमध्ये हे असे हळू सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे सोडून घेतलेले आहेत बघा. अलटून पलटून आपण हे छान तळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि हे मसाला टोस आहे ते खूप छान झालेले आहेत. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकत आहे तळायला आणि हिरवी मिरचीबरोबर खरंच खूप छान लागतात खायला. तर इतके मस्त झाले, माझ्या घरात सगळ्यांना आवडले आणि ते सगळे खाल्ले गेले. जास्त करून ओमला जास्त आवडलेले आहेत. आणि बघा, आलटून पलटून आपण छान असे तळून घेतलेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि दुसरे पण तळायला ठेवणार आहे मी. तर इतके असे वर्ण मस्त असे क्रिस्पी झालेत आणि मस्त असा हा मसाला टोस्ट तयार आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते मधनं, बघा तुम्ही, खूप छान झालेले आहेत. तर नक्की तुम्ही पण बनवा आणि खूप पटकन बनल्या जातं. मधल्या वेळेस लहान भुकेसाठी तुम्ही केव्हाही झटपट हे बनवू शकता. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.